जय महाराष्ट्र मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अखेर भाजपची झोप उडवली असून भाजपला सर्वात मोठा धक्का देत केंद्रात उद्धव ठाकरे थेट दिल्लीत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपचे धाबे दणाणले केंद्रातील मंत्री उद्धव ठाकरेंच्या चरणी. बघूया सविस्तर. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडलंय? पडद्याच्या मागे उद्धव ठाकरेंचे हात पाय धरणं भाजपला सर्वात मोठा धक्का देत ठाकरे नवीन भूमिका जाहीर करतायत. नेमकी काय आहे अपडेट बघून घेऊया आजच्या घडीची ही महत्त्वाची बातमी. देशात दिवाळी सण साजरा होत असताना सध्या मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे सगळ्यांचीच खूप मोठी वाढती पाठिंब्याची गरज लक्षात घेता उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा निर्णय घेतलाय आणि ठाकरेंना देखील तशाच प्रकारचं दिल्लीत सर्वात मोठं गिफ्ट मिळालंय. यामुळे केंद्रात देखील मोठ्या हालचाली वाढल्यात, महाराष्ट्रात देखील हालचाली वाढल्या आहेत. त्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे तसेच अजित पवार दोघांनाही खूप मोठा तडाखा लावत राज्याच्या राजकारणात नवीन समीकरण तयार केलंय आणि या महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठा धक्का देत उद्धव ठाकरे थेट दिल्लीत सर्वात मोठ्या पदावरती. सविस्तर बातमी बघूया पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, आपण जाणून घेऊया नेमकं काय घडलंय. आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तुमचं नाव आणि जिल्ह्याचं नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, नक्कीच आपण महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा कडवट शिवसैनिक कुठपर्यंत पोहोचलाय, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ठाकरेंची ताकद शिवसैनिकांची आहे ते आपण दाखवूया. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया कसे काही उद्धव ठाकरे भाजपला सर्वात मोठा धक्का देत आहेत. मित्रांनो, केंद्रामध्ये गेली दहा ते बारा वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार होते. गेली दहा वर्ष स्वबळावरती भारतीय जनता पार्टीला संपूर्ण भारतीय नागरिकांनी सत्ता हस्ता हस्तांतरित केली. मात्र आता भाजपला दोनशे तीसच्या खालीच जनतेने आणून ठेवलं आणि हा भाजपसाठी सर्वात मोठा बॅकसेट म्हणावा लागेल. भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारचं देशात राजकारण करते आहे, लोकशाही संपवण्यासाठी, संविधान संपवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने कांड करत रचत आहे, या सगळ्यांना अनुभवून सध्या महाराष्ट्रात देखील भारतीय जनता पार्टी सगळ्या पक्षांना संपवून स्वतःला मोठं करण्याच्या नादात महाराष्ट्र काबीज केला आणि इकडे सगळ्या पक्षांचे दोन दोन तुकडे केलेत. आता मात्र जनता हुशार बनली आहे, देशातील जनता हुशार बनली आहे. केंद्रात भाजपला सर्वात मोठा तडाखा त्यांच्या सहकारी पक्षांनी दिल्याच्या नंतर आता भाजपला मात्र उद्धव ठाकरेंची आठवण झाल्याचं दिसत आहे. उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत यावं, त्यांना केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद, राज्यात सत्ता दिली जाईल असं भाजपच्या नेत्यांना सध्या स्वप्न पडू लागले आहेत. ही स्वप्न उद्धव ठाकरेंची आहेत, उद्धव ठाकरेंना सत्तेमध्ये घेण्याची आहेत. मात्र ठाकरेंकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद अद्याप जरी नाही मिळाला तरी मात्र शिंदे गट आणि अजित पवार यांचे दावे मात्र दणाणले आहेत. राज्यात पुढील काही दिवसात काय होईल, महाराष्ट्राचं विचित्र राजकारण पुन्हा एकदा तयार होईल का, त्या सगळ्या घडामोडी काय घडतायत, नेमकी भाजपची भूमिका काय, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची भूमिका सर्वांना समजते. शिंदेच्या महाराष्ट्रातील बहुतांश नेत्यांना स्वबळावरती लढायचंय, महाराष्ट्रात स्वबळावरती स्थानिक स्वराज्य संस्था जिंकायच्यात, त्यामुळे त्यांनी भाजपला थेट आपला मार्ग सांगितलाय. इकडे अजित पवार भाजपच्या होला हो म्हणण्यात राजी आहेत. एकंदरीत असं जर पाहिलं गेलं तर भाजपला अजित पवारांची एकदम चांगली साथ मिळते, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा प्रत्येक वेळी संकटात ढकलण्याचा मार्ग भाजपला आता आवडेनासा झालाय. म्हणूनच तर महाराष्ट्रामध्ये सध्या जे घडतंय ते भारतीय जनता पार्टीसाठी खूप मोठं चमत्कारिक राजकारण म्हणावं लागेल. कारण केंद्रामध्ये आता भारतीय जनता पार्टी जरी दोनशे तीस पर्यंत असली तरी त्यांच्या बहुतांश सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला सत्तेच्या बाहेर हाकलून देण्यासाठी नवनवीन राजकीय समीकरणे तयार केली आहेत. राहुल गांधींनी गेल्या सहा महिन्यापासून केंद्रात नरेंद्र मोदींसह अमित शहांची झोप उडवली असून मतचोर ओटचोर या माध्यमातून संपूर्ण देशभर ते गाजलेत. आणि आज तर बिहारच्या निवडणुकांमध्ये आता तेजस्वी यादव महा बिहारचे मुख्यमंत्री होणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. भाजपा राजदचा काटा काढते, नितीश कुमारांचा काटा काढते, त्यांचा पक्ष तिथे कसा येणार नाही, त्यांच्या सीट्स कशा पडतील या सध्या भाजपा बघण्यामध्ये कायम दंग आहे. जेणेकरून बिहारचं मुख्यमंत्रीपद भाजपला यावं, जसं महाराष्ट्रामध्ये भाजपने केलं होतं की उद्धव ठाकरेंच्या सीट्स जास्त येत येऊ नयेत यासाठी तब्बल जवळजवळ शेहेचाळीस जागा उद्धव ठाकरेंच्या पाडल्या. भाजपने अशा प्रकारचं नीच स्वरूपाचं राजकारण केलं महाराष्ट्रामध्ये आणि त्या जागा पाडल्या असा आरोप संजय राऊत यांनी केला होता. त्या आरोपाला प्रत्युत्तर म्हणून भाजपने देखील खूप मोठ्या घडामोडी, खूप मोठ्या टीकेचा भडीमार केला होता. मात्र भारतीय जनता पार्टी अशा प्रकारे आपल्या सोबतच्या मित्रपक्षांना घेऊन देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठी घडामोड घडू शकते. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, त्यानंतर केंद्रातील रा रासप या सगळ्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला सत्तेच्या ठिकाणावरून दूर फेकण्याची हालचाल सुरू केली आहे. नितीश कुमारांच्या हातून बिहार जाते. बिहार गेल्याबरोबर नितीश कुमार भाजपची साथ सोडतायत. भाजपची साथ सोडल्याबरोबर भाजपला केंद्रात जबर धक्का बसतोय. इकडे भाजपला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची साथ घेतल्याशिवाय केंद्रात सरकार चालवणं अवघड होईल आणि इकडे नितीश कुमार मुख्यमंत्री पद गेल्याच्या नंतर त्यांना देशाच्या पंतप्रधान पदाची लॉटरी लागू शकते असा अंदाज त्यांच्या काही नेत्यांनी लावलाय. त्यामुळे भाजपसोबत आपण राहणार का हा देखील त्यांना खूप मोठा प्रश्न पडलाय. मात्र उद्धव ठाकरेंना देशातलं केंद्रातलं सर्वात मोठं पद इकडे इंडिया आघाडी पण देऊ करेल, भाजप पण देऊ करेल. मग उद्धव ठाकरे किंग मेकर म्हणून देशाच्या राजकीय पातळीवरती पुन्हा एकदा नवी उभारी घेतील आणि हे भाजपसाठी मात्र खूप मोठं धोकादायक ठरू शकतं. संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे देशात जर उद्धव ठाकरे केंद्रात जर सत्तेमध्ये आले तर भाजपच्या नेत्यांना पळताभुई थोडी होईल असा थेट थेट इशारा त्यांनी भाजपच्या नेत्यांना दिला होता. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपची एवढी गोची होईल की उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती जाऊन त्यांच्या चरणाशी लीन व्हावं लागेल तरच उद्धव ठाकरे हे भाजपसोबत येतील. मात्र पुढील महिनाभरानंतर साधारणतः नऊ ते अकरा नोव्हेंबर नंतर शिवसेनेचा निकालही त्याच तारखेला आहे, बिहारचे मतमोजणी पण त्याच तारखेला आहे. त्यामुळे साधारणतः पंधरा दिवसात देशाचं चित्र बदललं असेल. इकडे उद्धव ठाकरे मात्र देशाच्या सर्वोच्च स्थानी पोहोचतील अशी शक्यता सगळे जाणकार व्यक्त करत आहेत. म्हणून यावरती आपल्या काय प्रतिक्रिया त्या नेमक्या शब्दांमध्ये पोहोचवा. धन्यवाद.